आंबेगाव शिरूर जुन्नर भागातील गेल्या काही महिन्यांपासूनच्या बिबट्यांच्या दहशतीला अखेर पूर्णविराम. दिनांक चार तारखेला पिंपरखेड, तालुका शिरूर या परिसरात वन विभागाने राबवलेल्या नियोजनबद्ध मोहिमेत नर बिबट्याला ठार करण्यात आले. या धाडसी कारवाईनंतर परिसरातील नागरिकांनी सुटकेचा श्वास सोडला आहे. मागील दीड महिन्यात बिबट्यांच्या हल्ल्यांमध्ये चार निरपराध नागरिकांचा मृत्यू झाला होता. वाढत्या भीतीच्या पार्श्वभूमीवर माजी मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या विनंतीनंतर सरकारकडून बिबट्याला ठार मारण्याची परवानगी देण्यात आली होती. परवानगी मिळाल्यानंतर वन विभागाच्या विशेष पथकाने मोहीम आखत बिबट्याला लक्ष्य साधून ठार केले. ही घटना आंबेगाव शिरूर मतदारसंघात घडली असून गेल्या दशकात प्रथमच अशा प्रकारे नरभक्षक बिबट्याला ठार करण्याची कारवाई करण्यात आली आहे. मोहिमेदरम्यान तज्ज्ञ शूटरचाही सहभाग असल्याची माहिती वन विभागाने दिली आहे. वन विभागाच्या उपवन परिक्षेत्र अधिकारी स्मिता राजहंस यांनी सांगितले, गेल्या काही दिवसांपासून आमचे अधिकारी आणि कर्मचारी भीतीच्या छायेत काम करत होते. मात्र त्यांनी धाडस दाखवत मोहीम यशस्वी केली. नागरिकांचा जीवित धोका टळावा यासाठी पुढील काही दिवस सतत गस्त आणि शोध मोहीम सुरूच राहील. दरम्यान, मागील काही आठवड्यात वन विभागाने दहा बिबट्यांना जेरबंदही केले आहे. सततच्या या कारवायांमुळे नागरिकांमधील भीती कमी होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. दिलीप वळसे पाटील म्हणाले की, दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वन विभागाने पिंपरखेड येथील नरभक्षक बिबट्याला ठार केलं. गेल्या तेवीस वर्षात दोन वेळा परवानग्या मिळवूनही अशा यशाची नोंद झाली नव्हती. आज अखेर ही मोहीम सफल झाली याचा आनंद आहे. या धाडसी कारवाईबद्दल मी वन अधिकारी आणि वन कर्मचाऱ्यांचे आभार मानतो. या बिबट्याच्या हल्ल्यांमध्ये आपले जीव गेले त्या सर्वांविषयी मनापासून संवेदना व्यक्त करतो. ग्रामीण भागात आता हळूहळू सामान्य स्थितीकडे वाटचाल सुरू झाली असून पिंपरखेड परिसरात नागरिकांमध्ये दिलासा आणि वन विभागाबद्दल कृतज्ञतेची भावना दिसत आहे. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.